Iqbal from his very first film. He's a powerhouse of talent and it's always been an honor. I wish him all the best and all the best to the entire cast of the film, wishing them all the success.
Thank you sir, धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया. अजय पुरकर, अजय पुरकर. चांगदेव आपले गातात सुद्धा बरं का, उत्तम. सुवर्णा राठोड मॅम. निधी हेगडे. महाराष्ट्रातल्या इतक्या साऱ्या गायकांनी मिळून हा सुंदर अल्बम साकारलेला आहे. आणि एक महत्वाची ओळख आता करून द्यायची आहे बरं का महाराज, आमचे संगीतकार आमचे माऊली अवधूतजी गांधी. हा साक्षात माऊलींचा प्रसाद आम्हाला मिळालेला आहे. माऊलींची पालखी प्रस्थानानंतर जिथे पहिल्यांदा मुक्काम करते ते आजोळघर म्हणजे अवधूतचं घर. लहानपणापासून संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नृसिंह सरस्वती स्वामी यांची पूजा करताना केलेली गानसेवा अवधूतला प्रसाद देऊन जाते. या चित्रपटातल्या दोन चाली मी मगाशी म्हटल्याप्रमाणे समाधी मंदिरात त्याला सुचलेल्या आहेत.